आप देख रहे हैं Tuljapurnama News.
आज वक्फ बोर्ड विरोधात जे आंदोलन झाले त्याच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
वक्फ सुधारणा कायदा देशातील संसदेने लोकसभा आणि राज्यसभा याच्यामध्ये पास करून त्याचा अध्यादेश सुद्धा निघालेला आहे. हा जो वक्फ कायदा आहे हा ह्या देशातील राहणाऱ्या 30-35 कोटी मुस्लिम समाजाच्या विरुद्धच आहे. मुस्लिम समाजामध्ये या कायद्याला मान्यता नाही, म्हणूनच काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत या कायद्याच्या विरोधात लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. एक शांततेच्या मार्गाने आम्ही आज पूर्ण जिल्ह्यामध्ये शुक्रवारी पूर्ण जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन हा कार्यक्रम आयोजित करून प्रत्येक तालुक्यामध्ये धरणे आंदोलन घेऊन या कायद्याला आम्ही विरोध करीत आहोत. आणि हा कायदा जो आहे तो सरासर घटनेच्या कलम 14, 15, 25, 26 व 29 या आम्हाला घटनेने दिलेल्या मूलभूत अधिकारावरच ह्या कायद्यामुळे गदा येत आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही या कायद्याला आमच्या जे वरिष्ठ लोक आहेत त्यांनी सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये जवळजवळ 15 याचिका दाखल करून या कायद्याला चॅलेंज केलेला आहे. आणि येत्या 6-7 दिवसात त्याला सुप्रीम कोर्टामध्ये सर्क्युलेशन मिळून या कायद्याच्या जी प्रोव्हिजन्स आहेत त्याची धज्जी उडवली जाईल व आम्हाला विश्वास आहे की सुप्रीम कोर्टामध्येच आम्हाला याबद्दल पूर्ण न्याय मिळेल. जर आम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये याबद्दल न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून या कायद्याला विरोध करून हा कायदा परत घेण्यासाठी आमची लढाई ही शेवटपर्यंत चालू राहील असा निर्धार सर्व आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांनी आम्ही ठरवलेला आहे आणि हा लढा आम्ही कायम चालू ठेवणार आहोत.
एकीकडे मोदी सौगात द्यायची आणि एकीकडे मुस्लिम समाजाची जमीन मोठ्या मोठ्या उद्योगपतींच्या खिशात घालायची. 2014 पासून ते 2024 पर्यंत या देशात भाजप सरकारचे 825 खासदार निवडून आले. या खासदारामध्ये एकही खासदार मुस्लिम समाजाचा नव्हता. या खासदारामध्ये एकही मुख्य मंत्री हा मुस्लिम समाजाचा नव्हता. त्यांनी पहिल्या आपल्या विचारात बदल करावा आणि परत वक्फ बोर्डच्या कायद्यामध्ये बदल करावा. सुधारणा आपल्या विचारात करावी, नंतर मुस्लिम समाजाचे हित जोपासावे.
गोरगरीब मुस्लिमांचा याच्यामुळे फायदा होणार असं सरकारचं म्हणणं आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
गोरगरीब जनतेचा फायदा आणि भाजप सरकार हे कुठं तर हास्यास्पद वाटतंय. त्याने मुस्लिम समाजाचा विचार सोडून इतर समाजाचा सुद्धा विचार करावा. मुस्लिम समाज आणि मुस्लिम वक्फ बोर्ड यासाठी सक्षम आहे.
आज लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये वक्फ बिल जे पास केलंय हे अवैधरित्या, अनधिकृतरित्या एकदम घाई गडबडीत पास केलेलं बिल आहे. त्यासाठी उस्मानाबाद जिल्हा सर्व मुस्लिम बांधव, बहुजन बांधव या आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या बिलाला प्रचंड प्रमाणामध्ये विरोध आहे. मुस्लिम बांधवातून आहे, पण सर्व समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी या वक्फ बिलाच्या ज्यांनी समर्थन केलंय त्यांचा निषेध करतो. ज्यांनी हे बिल आणलंय हे भाजपा सरकार, महायुती सरकारचा सुद्धा या ठिकाणी धिक्कार आणि निषेध करतो आम्ही. कारण की जे काही 1995चा वक्फ बिल कायदा, सुधारणा कायदा होता, त्यामध्ये त्यांनी आज बदल केलेला आहे आणि ह्या बदलामध्ये बराच अधिनियम आणि नियम बदललेले आहेत, जेणेकरून मुस्लिम समाज असेल, मस्जिदी असतील, मदरसा स्कूल असतील किंवा त्या समाजावर अनेक प्रकारचे अन्याय होत आहे. मला वाटतंय की ह्यामध्ये देशामध्ये अनेक प्रश्न असताना महागाईचा प्रश्न आहे, पीक विम्याचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आज लाडक्या बहिणींना 2100 रुपये देतो म्हणले तर ते 1500 रुपयेपर्यंत सीमित झालेले आहेत. अनेक आश्वासनं, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो म्हणणारे हे राज्यकर्ते आज दुसरीकडे मन विचलित करून या ठिकाणी हे हिंदू मुस्लिमांमध्ये भांडणं लावण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे. आणि आज हे जे काही काळा कायदा आहे तो मागं घेण्यापर्यंत आपण सर्वजण मुस्लिम बांधवासोबत आणि जिल्हा काँग्रेस कमिटी असेल, आज भारताचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी, मल्लिकार्जुनजी खरगे साहेब आणि आपले राज्यसभेचे खासदार इम्रान प्रतापगडी हे अभ्यासपूर्ण भाषण करून त्या ठिकाणी वक्फ बिलाला विरोध केला. 2 दिवस हे लोकसभा आणि राज्यसभा चालली, त्यानंतर त्यांनी मतदान घेऊन या ठिकाणी हा विधेयक संमत केलं. पण हे विधेयक मला वाटतंय की फार काही टिकणार नाही, त्याला विरोध प्रचंड प्रमाणामध्ये होत आहे. हा काळं बिल जे आहे किंवा काळा कायदा आहे हे मागं घेण्यासाठी आपण सर्व मुस्लिम बांधवाबरोबर राहण्याचा आम्ही ग्वाही देतो. आणि या पुढून आज तर धरले आंदोलन आहे, येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करू असा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत.
हेतू पुरस्पर मुस्लिम समाजावर अन्याय करत आहे असे सर्वच, फक्त मुस्लिमांचीच नाही तर सर्वांचीच भावना आहे.
केंद्र शासन वाढती बेरोजगारी, महिलांवरील अत्याचार, शेतकऱ्यांचे प्रश्न या सर्व बाबींवर त्यांनी लक्ष केंद्रित करायच्या ऐवजी त्या सर्व जनतेचं ह्या गोष्टींकडे लक्ष विचलित करायचं काम, जाती धर्मामध्ये भांडण लावायचं काम केंद्र शासन करत आहे. केंद्र शासनाला एकच विनंती की हे असले जे उद्योग करत आलात ते बंद करून समाजासाठी सर्व धर्मसमभाव हा हेतू ठेवून सर्व घटकांना न्याय द्यायचं काम करावं, तरुणांच्या हाताला रोजगार द्यावा.
वक्फ बिल मागे, वक्फ बिल मागे.